नंदुरबार शहरात ईदच्या जुलूसादरम्यान दोन गटात झालेल्या दंगल परिस्थितीचा नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराडे यांनी आढावा घेतलाय. रात्री उशिरा नंदुरबारमध्ये दाखल होत त्यांनी दंगलग्रस्त भागाची पाहणी केली आहे. तसेच त्यांनी शांतता समितीच्या सदस्यांसोबत बैठक घेत त्यांचे म्हणणे ऐकून घेत या दंगलीतील उपद्रव्यांवर कडक कारवाईचा इशारा दिलाय. सोबतच या दंगलीच्या अनुषंगाने काही व्हिडिओ फोटो जर नागरिकांकडे असतील तर त्यांनी ते पोलीस दलाला देण्याचे आवाहन त्यांनी केले असून असे व्हिडिओ फोटो देणाऱ्यांचे नाव गुपित ठेवले जाणार असल्याचं देखील त्यांनी सांगितले. यावेळी त्यांच्या समवेत नंदुरबारच्या जिल्हाधिकारी मिताली सेठी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस असा मोठा फौजफाटा होता. विशेष म्हणजे आज एकाच दिवसात उत्तर महाराष्ट्रात तीन शहरांमध्ये अशा पद्धतीने ईदच्या जुलूसादरम्यान दगडफेकीच्या घटना समोर आल्या आहेत. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रातील घटनांमध्ये काही कनेक्शन आहेत का याबाबत विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराडे यांना विचारणा केली असता त्याबाबत आम्ही तपास करू असे त्यांच्याकडून सांगण्यात आले. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
Sir, आज नंदुरबारमध्ये जे काही प्रकार झालेला आहे, आपण स्वतः पाहणी केलेली, नेमकी काय परिस्थिती आता आणि काय मेसेज द्याल उपद्रव्यांना?
अ, आज संध्याकाळी अ, ईद ए मिलादच्या जुलूसच्या दरम्यान काही समाजकंटकांच्याकडून अ, दगडफेक झाली नंदुरबार शहरामध्ये. अ, त्या अनुषंगाने आज आम्ही पाहणी केली आहे आणि जे सर्व दोषी आहेत त्या सर्वांच्यावर कडक कारवाई केली जाईल. मी आता नंदुरबार शहरातील सर्व सन्माननीय सदस्य, नागरिक, शांतता समितीचे मेंबर्स यांच्याशी चर्चा केली आहे. एस पी, कलेक्टर, आम्ही सर्वांनी चर्चा केली, त्यांच्याशी शांततेचं आवाहन केलं आहे आणि ज- आमच्याकडून कडक कारवाई केली जाईल आणि आपल्याकडे काय जर का माहिती असेल तर आपण द्यावी असं आम्ही आपलं आवाहन करतो माध्यमाच्या मार्फत.
एकाच दिवसात उत्तर महाराष्ट्रात दोन ते तीन घटना ह्या अनु अशाच अनुषंगाच्या झालेल्या आहेत. अ, काही कनेक्ट.